नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे लोहरे आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज या ठिकाणी महात्मा जोतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, जे या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी जी आपली चालू बाकीदार असतील तर त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रोत्साहनपर म्हणून या ठिकाणी पन्नास हजार रुपयाचा लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. परंतु त्याची या ठिकाणी आपल्याला के वाय सी केल्याच्या नंतरच या ठिकाणी तो लाभ या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. कारण साधारणतः सात आठ महिने झाले ही सध्या बंद होतं, परंतु आता सध्या ही महात्मा जोतिराव फुले कर्जमुक्ती योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार आपल्या सी एस सी जवळच्या सेंटरवरती जाऊन या ठिकाणी आपल्याला जे काय आपल्या यादीमध्ये नाव असेल तर या यादीमध्ये जाऊन या ठिकाणी आपल्याला के वाय सी करायचे आहे. तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की तो कसा या ठिकाणी के वाय सी करायचा आहे, त्याला काय डॉक्युमेंट लागणार आहेत. त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. तर या ठिकाणी तुम्ही माझ्या डेस्कटॉपवरती बघू शकता की महात्मा जोतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपयांचा लाभसाठी प्रलंबित या ठिकाणी के वाय सीच्या याद्या या ठिकाणी आता शासनाने डिक्लेअर केलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहन लाभ देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला होता. त्यानुसार महात्मा जोतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ घेतलेल्या योजनेत आधार प्रमाणीकरण करणे या ठिकाणी गरजेचं आहे. तर या ठिकाणी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना बावन्न पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी वितरित करण्याला करण्यात आलेला आहे. परंतु पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन खातेदारांचे आधार प्रमाणीकरण या ठिकाणी केलेले नाही. त्याच्यामध्ये या ठिकाणी महात्मा ज्यांना मिळालेली आहे अनुदान तर अशांना या ठिकाणी नुकसान झाले नसले सॉरी के वाय सी न झाल्यामुळे प्रोत्साहन लाभ मिळालेला नाही. अशा पात्र शेतकऱ्यांची के वाय सी प्रलंबित यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ती जाहीर केलेली यादीमध्ये या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नाव असेल, जिल्ह्याचं नाव असेल, तिथून आपल्या गावाचं नाव असेल, ते या ठिकाणी बघून या ठिकाणी आपला के वाय सी कसं करायचं तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी के वाय सी करायची आहे किंवा सॉरी विद्यार्थ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना, तर त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन या ठिकाणी आपली के वाय सी करायची आहे. तर या ठिकाणी त्याचा हा पोर्टल आहे मित्रांनो, महात्मा जोतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, तर Mahatma M J P S K Y portal dot Maharashtra dot G O V अशी त्याची वेबसाईट आहे. ही वेबसाईट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडं सॉरी ज्या व्हीलिंगकडं किंवा ज्या सी एस सी धारकाकडं त्याचं सेंटर आहे अशाच या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तिथं या ठिकाणी आपल्याला विशिष्ट क्रमांक आणि आधार क्रमांक असे दोन ऑप्शन दिलेले आहेत.
त्याच्यामध्ये या ठिकाणी आधार क्रमांक टाकून पण आपण तुम्ही या ठिकाणी आपली के वाय सी करू शकता आणि विशिष्ट क्रमांक पण देऊ. या ठिकाणी आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड, या ठिकाणी आपल्या पूर्ण महाराष्ट्रातली लिस्ट आहे. याच्यामध्ये आपला तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा घेऊन या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. आता माझ्याकडे ही I D ही लातूर जिल्ह्यातली असल्यामुळं या ठिकाणी लातूर जिल्ह्यातलीच मला या ठिकाणी लाभार्थी शेतकऱ्यांची या ठिकाणी के वाय सी करणं करता येणार आहे. या ठिकाणी बघू शकता Latur D R D E K Y C pending. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर ही क्लिक केलो क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला ही यादी आपल्या ह्याच्यामध्ये डाउनलोड होऊन जाईल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आता दाखवतो की तुम्हाला या ठिकाणी बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन असेल किंवा त्यांचं ही असेल, कुठलं या ठिकाणी बायोमेट्रिक चालणार आहे, तर एवढे बायोमेट्रिक या ठिकाणी आपल्याला यूज करता येणार आहेत. डायरेक्ट या ठिकाणी विशिष्ट क्रमांक यातून आपण यादीमधून निवडायचा आहे किंवा आधार नंबर. आता मी या ठिकाणी एका शेतकऱ्यांचा आधार नंबर एंटर करतो. त्याच्यानंतर डायरेक्ट सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता की या शेतकऱ्यांचं नाव आलेलं आहे, त्याचं बँक कुठली आहे, त्याचं काय झालेलं आहे, त्याला अमाऊंट भेटलेली आहे, किती भेटलेली आहे, तर त्याचं ऑथेंटिकेशन या ठिकाणी झालेलं आहे. या शेतकऱ्यांचं या ठिकाणी आपल्याकडे झालेलं असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला येस दाखवता येणार, तर इथं नो दाखवल आणि या ठिकाणी आधार के वाय सीसाठी ऑप्शन खुलं होईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी के वाय सी होईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट.